Good morning, Shubhada vlogs सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. आज गडबड आहे बघा, स्वयंपाकघरातच आहे मी आज पण. गिलक्याची घोसाळची भाजी टाकलेली आहे मी, डब्याची तयारी चालू आहे. आज सकाळी पहिला वांग्याचं भरीत आणि पोळ्या करून माझ्या लेकीला डबा लेकीला दिलेला आहे डबा. आता मी हे गिलक्याची भाजी, घोसाळची भाजी टाकलेली आहे आणि इकडे मी टमॅटो, कच्चे टमॅटो चटणी करणार आहे. ती टमॅटो धुवून ठेवलेले आहे. आता नाश्ता पण पाहते मी. सकाळी गडबड असली की पटदिशी होणारा नाश्ता म्हणजे पोहे. आता पोहे करीन मी, पटापटा होऊन जाईल. आज पुन्हा आहे पावसाचं सावट आहे, आज काही सांगता येत नाही, पाऊस येईल पण. दिसतं का तुम्हाला? सकाळपासून आहे आभाळ. आमचा पडलेला होता काल. टाटा स्कायच्या माणसाला बोलवलं, तर ती जाऊन टेरेसवर जाऊन बघितलं काय तर त्याची कॅब का काय ती खराब झाली होती का काय, पावसामुळे काय झालं होतं, टाटा स्कायची ते कॅब उडाली होती का काय खराब झाली होती, कारण का मी तर जाऊ शकले नाही वरती. नवव्या मजल्यावर मला खाली थांबावं लागलं. का तर एवढे मोठे फ्लॅट्स आहेत, तर ती वायर आमची नेमकी कोणती हे मला घरात राहूनच समजणार होतं, कारण ती वायर जर हलली तर ती आमची वायर आहे असं समजणार होतं. खूप सारे टेरेसवर खूप सारे टाटा स्कायचे डिश असणार आहे. फायनली आमचा काल दुपारी टी व्ही चालू झाला दोन वाजता. तर माणूस किती साडेबारा वाजता आला होता, पण सगळं त्या सगळं चेकिंग विकिंग करून चालू व्हायला टी व्ही दोन वाजले. अशा प्रकारे आमचा टी व्ही चालू झालेला आहे. चला तर मी आता भाजीवर झाकण ठेवते. दोन मिनटात ती भाजी शिजण्यासारखी बारीक चिरलेली आहे. वांग्याची भरताची रेसिपी तुम्हाला मी दाखवू शकले नाही, पुन्हा एकदा कधीतरी वांग्याचं भरीत करीन त्यावेळेस दाखवेन. आता टमॅटो मी हे ना चिरून घेते. पोहे भि भिजवते एकीकडे, पोहे करणार आहे नाश्त्याला. लाईट गेलेली आहे. हे बघा मी मैत्रिणींनो पोहे भिजवून ठेवलेत मी. आता पोह्यासाठी कांदा पण चिरून घेते, पोह्यासाठी कांदा चिरते, पोह्याची तयारी करून ठेवते आणि कच्चे टमॅटोची चटणी करून ठेवते.
हो, पोह्यासाठी लागणारी शेंगदाणे. नाश्ता करून नाश्त्याला पोहे करून घेते पहिला नाश्त्याचे. पोहे टाकते मी आता. कढीपत्ता, शेंगदाणे, पोहे टाकून घेते. नाश्ता हे बघा, शेंगदाणे घेतलेत. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची अगदी थोडी घेतली, आम्हाला जास्त तिखट चालत नाही. आणि हे टमॅटो चिरून घेतलेले, तेल घालून जरा परतायचे, थोडेसे लालसर होऊ द्यायचे, जास्त नाही, थोडेसे. ह्याला परतून घ्यायचे. शेंगदाणे तुम्ही अजून आधी भाजून घेतले तरी चालतात, पण मी त्यातच घातलेले. अशा प्रकारे जरा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. बघा माझे परतून झालेले टमॅटो. आता मी हे मिक्सरमध्ये टाकते. ह्याच्यामध्ये मीठ, साखर, गूळ पण घालू शकता तुम्ही, पण मी साखर घातलेली आहे, जिरे घातलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता मी हे कसं कर आता मी हे ना मिक्सरमधनं बारीक वाटून घेते. हे बघा, अशा प्रकारे माझी ही हिरव्या टमॅटोची चटणी झालेली आहे, तयार झालेली आहे. आणि ह्याच्या आता <clears throat> एका बाऊलमध्ये काढते आणि ह्याच्यावर तुम्ही फोडणी, हिंगाची फोडणी देऊ शकता किंवा तसेच तुम्ही खाऊ शकता. पण आता मी थोडी हिंगाची फोडणी देईन त्याला. यावर तुम्ही कच्च्या टमाट्याची चटणी खायला. चला तर मग मग भेटूया पुढील अशाच नवीन एक व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.